स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात बेकायदेशीर कोयता बाळगल्या प्रकरणी स्वप्नील फातले राहणार षटकोन चौक त्याच्याकडून एक कोयता जप्त करून त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातल्या स्वप्नील फातले याच्याकडे बेकायदेशीर कोयता आहे अशी गोपनीय माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. याची दखल घेत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी षटकोन चौकात राहणाऱ्या स्वप्नील फातले याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे एक कोयता आढळून आला. तो पोलिसांनी जप्त केलाय. स्वप्नील फातले याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास फौजदार आबिटकर करत आहेत.